हा <clears throat> पित्र पंधरवडा काल संपला, काल सर्व पित्री अमावस्या झाली. <clears throat> मग ते राजाने असंच प्रधानाला विचारलं, पित्र पंधरवाडा झाला तर आता ते रोज कावळे येत असतील वरती, कावळा शिवल्याशिवाय तर काय येत नाही, जेवत नाही. निवद वरती ठेवतेच, कावळा येतो, शिवतो, त्याला खातो, तेव्हा मग समजते पितर जेवले. तर प राजाने प्रधानाला विचारलं, मग ह्या पंधरवाड्यात कावळे भरपूर आले असतील, मग कावळे मोजले का, आपल्या राज्यात कावळे किती आहेत? राजाने सांगितलं, आपल्या राज्यात पाचशे कावळे आहेत. हे प्रधानाने सांगितलं पाचशे कावळे आहेत. राजाने विचारलं, पाचशे कावळे आहेत तर एखाद्या वेळेस कमी असले तर? म्हणलं असं समजा दुसरीकडे पाहुणे गेले ते तिकडं पित्र जेवायला, आणि जास्त असले तर तिकडचे आपल्याकडे आले पित्र जेवायला, बरोबर आहे का नाही? तर असं त्या प्रधानाचं डोकं चालतं, राजाचं नाही चालत एवढं. राजा कसा उगं काही पण विचारतो. तर ते आत्ता लक्षात आलं माझ्या, काल सर्व पित्री अमावस्या झाली म्हणून म्हणून म्हणलं चला लक्षात आल्या आल्या टाका लगेच.